नमस्ते, सुनीता किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत घरच्या घरी रेस्टॉरंट स्टाईल मलाई मेथी मटार कसा बनवायचा. मलाई मेथी मटार बनवण्यासाठी मी येथे एक कप मेथी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे, एक कप फ्रेश मटार घेतला आहे, एक कप दुधावरची साय घेतली आहे. तुमच्याकडे जर फ्रेश क्रीम असेल तुम्ही त्याचा वापर केला तरी चालेल. आठ ते दहा काजू घेतले आहेत, दोन मीडियम साईजचे कांद्याचे स्लाइस करून घेतले आहेत, दोन मीडियम साईजचे टोमॅटोची प्युरी करून घेतली आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि दोन इंच अद्रकचा तुकडा घेतला आहे. तसेच आपल्याला काही मसाले लागणार आहेत, आपण ते पाहूया. मसाल्यांमध्ये आपल्याला एक टीस्पून जिरे लागणार आहे, अर्धा टीस्पून हळद लागणार आहे, अर्धा टीस्पून लाल तिखट लागणार आहे. दोन मी येथे दालचिनीचे तुकडे घेतले आहेत, दोन लवंगा घेतल्या आहेत, दोन मिरे घेतले आहेत, तसेच दोन हिरवी विलायची घेतली आहे. हिरवी विलायची तुम्ही नक्की टाका, खूप छान टेस्ट येते. एक टीस्पून कस्तुरी मेथी घेतली आहे, चवीपुरते मीठ घेतले आहे, एक टीस्पून धने पावडर घेतली आहे, दीड टीस्पून गरम मसाला घेतला आहे, फोडणीसाठी हिंग घेतले आहे, दोन तमालपत्र घेतले आहे. सगळ्यात अगोदर आपण मलाई मेथी मटारसाठी लागणारी ग्रेव्ही तयार करून घेऊया. ग्रेव्ही करण्यासाठी मी गॅसवर एक कढई ठेवली आहे, गॅस चालू करून घेऊया. कढईमध्ये एक टीस्पून तेल टाकून घेऊया. स्लाइस केलेला कांदा टाकून देऊया. अद्रक आणि लसूण टाकून देऊया. हिरव्या मिरच्या टाकून देऊया. काजू टाकून देऊया. आता याला आपण दोन मिनिट फक्त परतून घेणार आहोत. याच्यामधला फक्त कच्चेपणा जायला पाहिजे एवढाच परतून घ्यायचा आहे, याला जास्त लाल नाही करून घ्यायचा. हे पहा, तुम्ही बघू शकता कांद्यातला कच्चेपणा कमी झाला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे थंड होण्यासाठी ठेवूया. हे पहा, कांदा थंड झाला आहे. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेऊया. हे पहा, आपली ग्रेव्ही तयार झाली आहे. आता आपण मलाई मेथी मटार तयार करायला घेऊया. आता आपण गॅस चालू करून घेऊया. चार ते पाच टेबलस्पून तेल टाकून घेऊया. तेल गरम झाले आहे, हिंग टाकून घेऊया, जिरे टाकून घेऊया, गरम मसाले टाकून घेऊया, तमालपत्र टाकून देऊया.
टोमॅटोची प्युरी टाकून देऊया. टोमॅटोची प्युरी आपल्याला दोन मिनिट छान अशी शिजवून घ्यायची आहे. ती प्युरी शिजली आहे. आता याच्यामध्ये आपण हळद टाकून घेऊया, लाल तिखट टाकून घेऊया, धने पावडर, गरम मसाला, चवीपुरते मीठ टाकून घेऊया. आता आपण हे सर्व मसाले मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये आता आपण हा मटर टाकून देऊया. हा मटर मी फ्रेश घेतला आहे. दोन टीस्पून पाणी टाकून आपल्याला फक्त हे शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यावरती झाकण ठेवून हा मटार आपल्याला अर्धा शिजवून घ्यायचा आहे. आता आपण झाकण ठेवून घेऊया आणि मटार शिजवून घेऊया अर्धा. झाकण काढून आपण चेक करूया मटार अर्धा शिजला आहे का. हे पहा, मटार अर्धा शिजला आहे. आता याच्यामध्ये आपण चिरून ठेवलेली मेथी टाकून देऊया. मेथी ही लवकर शिजली जाते, त्याच्यामुळे मटार अर्धा शिजल्यानंतर मेथी त्याच्यामध्ये टाका. आता आपण या पॅनवरती झाकण ठेवून देऊया आणि मेथी आणि मटार शिजवून घेऊया. आता आपण झाकण काढून चेक करूया मटार आणि मेथी शिजली आहे का. मस्त असा सुगंध सुटला आहे, तुम्ही बघू शकता. मेथी आणि मटार छान अशी शिजली आहे. त्यामध्ये आपण बारीक करून ठेवलेली ग्रेव्ही टाकून देऊया. आता आपण हे मिक्स करून घेऊया. आता याच्यावरती आपण झाकण ठेवून हे पाच मिनिट शिजवून घेणार आहोत, म्हणजे ग्रेव्हीला छान असे तेल सुटेल. आता आपण झाकण काढून चेक करूया मसाल्यांना तेल सुटले आहे का. हे पहा, तुम्ही बघू शकता मसाल्यांना छान असे तेल सुटले आहे. आता याच्यामध्ये आपण एक टीस्पून साखर टाकून देणार आहोत. तुम्हाला जर साखर आवडत नसेल तुम्ही नाही टाकली तरी चालेल. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये एक वाटी ही मलाई टाकून देऊया. गॅस बारीक करून घेऊया. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. मलाई टाकल्यानंतर आपल्याला हे दोन मिनिट छान असे मिक्स करत राहायचं आहे. आता आपण ही कसुरी मेथी क्रश करून टाकून देऊया. कसुरी मेथीमुळे छान अशी टेस्ट येते, तुम्ही नक्की ट्राय करा.
आता आपण हे फक्त दोन मिनिट शिजवून घेणार आहोत. दोन मिनिटासाठी झाकण ठेवून देऊया. हे आपल्याला जास्त शिजवून नाही घ्यायचं, फक्त दोन मिनिट घ्यायचं आहे. दोन मिनिट झाले आहेत, आपण गॅस बंद करून घेऊया आणि झाकण काढूया. हे पहा, तुम्ही बघू शकता मस्त असा आपला मलाई मेथी मटार तयार झाला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण या प्लेटमध्ये मलाई मटार काढून घेऊया. याच्यावरती फ्रेश मलाई टाकून देऊया. हे पहा, अशा प्रकारे आपले घरच्या घरी रेस्टॉरंट स्टाईल मलाई मेथी मटार तयार झाला आहे. मस्त असा सुगंधही सुटला आहे. घरच्या घरी आपण स्वच्छ पद्धतीने मलाई मेथी मटार बनवू शकतो. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, घरचे खा आणि निरोगी राहा. Thank you.